नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशसुरक्षेचे सगळे उपाय सरकारनं योजले असून सर्व जाती धर्माचे लोक दहशतवाद विरोधात लढतील, राजनाथ सिंग. आज बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं राज्यात सर्वत्र भगवान बुद्धांना वंदन करण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरून मन की बात कार्यक्रमाद्वारे साधणार जनतेशी संवाद. डाळींच्या दर नियंत्रणांसाठी डाळीवर मूल्यवर्धित कर आणि बाजार शुल्कासारखे स्थानिक कर लावू नयेत, केंद्रीय अन्न मंत्र्यांकडून राज्यांना निर्देश. जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा जिल्ह्यात लष्कर आणि पोलिसांच्या संयुक्त कारवाईत 5 दहशतवाद्यांना कंठस्नान. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अध्यक्षपदी अनुराग ठाकूर यांची बिनविरोध निवड. रोनू चक्रीवादळाचा ओदिशाला बसणारा तडाखा टळला, मात्र वादळ बांगलादेशात थडकलं, 20 जणांचा मृत्यू. आणि देशात काही राज्यात रेड अलर्ट कायम. विदर्भात उद्यापासून 3 दिवस तीव्र उष्णतेची तर कोकणात पावसाची शक्यता. आणि आता सविस्तर वृत्त. देशाच्या सुरक्षिततेसाठी केंद्र सरकारनं आवश्यक ते सगळे उपाय योजले असून दहशतवादाचा सामना करण्याकरता सर्व जाती धर्माचे लोक प्राणपणानं लढा देतील, असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय बुद्ध पौर्णिमा दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ते आज नवी दिल्लीत बोलत होते. देशातले लोक सुज्ञ आहेत आणि इस्लामिक स्टेटसारख्या दहशतवादी संघटनांनी लोकांना चिथावणी देणाऱ्या कितीही चित्रफिती प्रसारित केल्या तरी देशवासी त्यांना बळी पडणार नाहीत, असं ते म्हणाले. इस्लामिक स्टेटसारख्या दहशतवादी संघटनांना देशात पाय रोवता येऊ नयेत यासाठी सगळी खबरदारी सरकार घेईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. बुद्धानं दिलेल्या शांतीच्या संदेशातच मानवजातीचा उत्कर्ष सामावलेला आहे, असं सांगून राजनाथ सिंग म्हणाले की बुद्ध पौर्णिमा ही केवळ बौद्धांसाठीच महत्त्वाची नसून हिंदूंसाठीही तितकीच महत्त्वाची आहे, कारण हिंदू धर्मीय बुद्धाला विष्णूचा 9वा अवतार मानतात. बुद्धाच्या वैशाली नगरीत भारतातलं पहिलं प्रजासत्ताक राज्य स्थापन झालं. आजच्या कठीण काळात बुद्धाचं तत्त्वज्ञान आपल्याला तारू शकेल, असंही ते म्हणाले.
आज वैशाखी बुद्ध पौर्णिमा, सिद्धार्थ गौतमाचा जन्म, बोधिवृक्षाखाली सम्यक ज्ञानप्राप्ती आणि कारुण्यमूर्ती बुद्धाचं महापरिनिर्वाण या तीनही घटना घडल्या तो दिवस म्हणजे बुद्ध पौर्णिमा. मानवजातीच्या कल्याणासाठी आयुष्य खर्ची घालणाऱ्या, समृद्ध जीवन जगण्याच्या सद्धर्माचं दान देणाऱ्या बोधिसत्व तथागतांना त्रिवार अभिवादन.
प्रज्ञेचे आगार, शिलाचे भांडार, करुणेचे महासागर, शांतीचे अग्रदूत, महाकारुणिक बोधिसत्व तथागत गौतम बुद्ध. स्वत्वाची जाणीव करून देणारा, प्रज्ञा जागृत करणारा, शिलाचं महत्त्व विशद करणारा, दया करुणेचा बुद्धाचा धम्म. म्हणूनच बुद्ध संदेश देतात, अत्त दीप भव.
अत्तदीप भव स्वयं दीप हो, अत्तदीप भव स्वयं दीप हो.
जगातील दुःख, दैन्य, तृष्णा, विकार यावर मात करणारा, विज्ञानवादी दृष्टिकोन देणारा बुद्धाचा सद्धम्म, अखिल विश्वाला तारणारा, शांती, अहिंसेचा, समतेचा, प्रेमाचा आणि बंधुत्वाचा संजीवक धम्म विचार माणसा माणसात पेरणारा, बहुजन हिताय बहुजन सुखाय हे कल्याणकारी विचारधन बुद्ध आपल्याला देतात.
नको युद्ध नको हत्यार, बोधी तत्वांची ललकार, शांतिदूत बुद्धाने केला धम्माचा प्रचार.
जाती, धर्म, वर्ण, पंथ यांच्या 18 पगड गर्तेत गुदमरलेल्या कोंडलेल्या श्वासाला विशाल दृष्टिकोनाचा, मानवी कल्याणाचा जीवन जगण्याचा आश्वासक सम्यक मार्ग तथागताने आपल्याला दिला आहे. या सम्यक सन्मार्गानं जगातल्या प्रत्येकांचं आयुष्य निर्विघ्न होण्यासाठी बुद्ध विचारांचं अनुसरण अगत्याचं आहे.
अवलंब नको युद्धाचा, तो मार्ग नको हिंसेचा, अपशब्द नको निंदेचा, शिडकाव करा प्रेमाचा.
भारतीय जंबूद्वीपात रुजलेल्या अर्हत सम्यक संबुद्धाच्या मंगलमय विचारधनानं, बुद्धाच्या सद्धम्मानं या भूतलावरील चराचर सृष्टीचं कल्याण होवो. भवतु सब मंगलम.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
आजच्या बुद्ध पौर्णिमेच्या मंगल दिवशी राज्यात अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमातून भगवान बुद्धांना वंदन करण्यात आलं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेला बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या आहेत. बुद्ध पौर्णिमेनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
नागपूर जिल्ह्यातल्या कामठी तालुक्यात ड्रॅगन पॅलेस इथे बुद्ध पौर्णिमेनिमित्त परित्राण पाठ आणि विशेष बुद्धवंदना करण्यात आली. पुण्यात नालंदा बुद्ध विहारात बुद्धवंदनेचा कार्यक्रम झाला. रत्नागिरी जिल्ह्यातही विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. रायगड जिल्ह्यातल्या महाड शहराजवळच्या बौद्ध लेण्यांच्या समूहामध्ये दरवर्षीप्रमाणे आजही बुद्ध जयंती साजरी झाली. अकोल्यात भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं अशोक वाटिका इथं सकाळी सामुदायिक वंदना करण्यात आली. बुलडाणा जिल्ह्यातल्या चिखली इथंही पंचशील बुद्ध विहाराच्या वतीनं भव्य शोभायात्रा काढण्यात आली. जळगावमध्येही बुद्ध पौर्णिमेनिमित्त शांती शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. कोल्हापूर जिल्ह्यातही बुद्ध जयंती विविध कार्यक्रम आणि उपक्रमांद्वारे मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरी करण्यात आली.
बुद्ध विचारांचं आंतरराष्ट्रीय महत्त्व उलगडण्यासाठी आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते तसंच बुद्ध विचारांचे अभ्यासक ज. V. Pawar आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार. 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आज बुद्ध पौर्णिमा आहे आणि बुद्धांनी जे सांगितलेले विचार आहेत ते संपूर्ण मानवजातीलाच एक रास्ता दाखवणारे असे आहेत. तर हे बुद्ध विचारांचा भारताबाहेर प्रसार कसा आणि केव्हापासून झाला?
पहिला प्रथम आज बुद्ध जयंती निमित्तानं देशातल्या आणि परदेशातल्या बुद्धानुयांना मी या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. तुमचा जो प्रश्न आहे की या देशातून म्हणजे परागंदा झालेल्या हा बुद्ध धर्माचा प्रसार कसा झाला, याचा अर्थ असा की ह्या देशात बौद्ध धर्म होता परंतु तो परागंदा झाला होता. अगदी स्पष्ट शब्दात सांगायचं तर ह्या धर्माला धम्माला तडीपार करण्यात आलं होतं आणि ह्याला जो देशाबाहेर जो पाठवण्यात आला, तडीपार करण्यात आला होता, याला जी सुरुवात झाली ती साधारणतः तथागत गौतम बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर जेव्हा तिसरी धम्मसंगीती झाली, सम्राट अशोकाने घेतली, तेव्हा तसा विचार करण्यात आला की या मातीतला हा जे धर्म असूनसुद्धा तो परागंदा झाला आहे. या धर्मात इथल्या देशातले लोक ज्याला आपण सनातनी म्हणतो ते जर स्वीकारत नसतील तर हा धर्म इतर देशामध्ये आपण प्रसारित करावा असा निर्णय झाला आणि त्याप्रमाणे त्यांनी परदेशात जायचं सुरू केलं. पहिला त्यांनी परदेश दौरा केला तो होता श्रीलंका देश. या देशामध्ये सम्राट अशोकाने आपला मुलगा महेंद्र यालाच पाठवलं. त्यानंतर पुन्हा त्या देशाची राजाची जी राजा होता त्याची वहिनी तिला बौद्ध धर्म स्वीकारायचा होता, म्हणून तिने अशी अपेक्षा केली की मला बौद्ध धर्माचा स्वीकार करायचा आहे, तो एखाद्या स्त्रीच्या हस्तेच करायचा आहे. आणि म्हणून त्यांनी आणि चक्रवर्ती सम्राट अशोकाने आपल्या मुलीला तिकडे पाठवलं. या मुलीनं जाताना बुद्धाची एक बोधिवृक्षाची एक फांदी नेली. हा बोधिवृक्ष आज महाकाय वृक्ष झाला आहे आणि तिथलं सरकार आपला ठेवा म्हणून ह्या बोधिवृक्षाकडे पाहत आहे. म्हणजे त्यानंतर या श्रीलंकेनंतर म्यानमार, जपान वगैरे वगैरे सगळ्या देशामध्ये, अनेक देशामध्ये जगातल्या अर्ध्या लोकसंख्येने हा बौद्ध धर्म स्वीकारलेला दिसतोय.
बरं, मग आपल्या भारतामध्ये हे बौद्ध धर्माचं आचरण हे कशा प्रकारे करण्यात येतं?
बौद्ध धर्माचं आचरण जे आचरण आहे ते अत्यंत ज्याला आपण पंचशीलवादी म्हणतो किंवा नीतिमत्ता असं व्हायला पाहिजे होतं. आणि मी तुम्हाला मुद्दाम हे सांगतो, एक स्टेटमेंट मी असं करतो की ज्या ज्या देशामध्ये तथागत गौतम बुद्धाचा विचार प्रस्थापित झाला त्या त्या देशाने प्रगती केली. ज्या देशाने बुद्धधर्म स्वीकारलाच नाही की बुद्ध तत्त्वज्ञान स्वीकारलं नाही ते देश प्रगत झाले नाही, ते आजही अप्रगत आहेत, आजही ते मागासलेले देश आहेत. भारत हा त्यांच्यापैकी एक देश आहे की जो मागासलेला राहिला आहे. त्याचं कारण असं की त्यांनी तथागताचा विचार स्वीकारला नाही. तथागताचा विचार ते एका बाजूला भारताचे राज्यकर्ते किंवा आपण सगळे लोक महासत्ता होईल असं म्हणतो, परंतु महासत्ता होत असताना आपण जर बुद्ध विचाराला जर वगळलं की बुद्ध विचाराला आपण नाकारला तर आपण महासत्ता होऊ शकणार नाही. जगाचा आपण इतिहास पाहिला तर जगातला हे जे सगळे देश जे आज मोठ्या प्रगत झालेले आहेत त्याचं कारण त्या देशाने स्वीकारलेला बुद्ध विचार. म्हणजे काय, तर बुद्ध विचारामध्ये एक महत्त्वाचं आहे की बुद्ध विचारामध्ये आपण कोणत्याही प्रकारची ज्याला आपण भ्रष्टाचार म्हणतो तो भ्रष्टाचार मान्य नाही. आपल्याला भ्रष्टाचाराला शिष्टाचार म्हटलं आणि त्यामुळे आपण नको नको त्या जे पंचशिलेच्या विरुद्ध असे आपले वातावरण निर्मित झाले आणि आपण पंचशिलेचं पालन करण्याच्या ऐवजी पंचशिलेच्या विरुद्ध कसं जगायचं हे करतो, त्यामुळे आपला देशाची प्रगती होत नाही.
बरं, आपल्या बोलण्यात आता बुद्धांची पंचशील तत्वांचा वारंवार उल्लेख आला, तर ही पंचशील तत्व नेमकी कोणती आहेत?
पंचशिलामध्ये आपण बुद्धाने जे म्हटलं आहे की पंचशील दिलं आहे, आता हे पंचशील सर्वसामान्य माणूस पंचशिलेचं ग्रहण करतो. जसं तथागताच्या मी बुद्धाला शरण जातो, मी धम्माला शरण जातो, असं त्रिशरण म्हटलं, संघाला शरण जातो असं त्रिशरण म्हटलं जातं. त्याचप्रमाणे पंचशिलेचं ग्रहण केलं जातं आणि या पंचशिलेचं ग्रहण म्हणजे त्यात त्यांनी जीवनाचे काही जे नियम आहेत त्या नियमाचा उल्लेख केला आहे. उदाहरणार्थ मी दारू पिणार नाही, उदाहरणार्थ मी चोरी करणार नाही, अशा प्रकारचे जे ज्याला कोड ऑफ लाईफ म्हणतात, कोड ऑफ कंडक्ट म्हणा पाहिजे, तर हे जे कोड ऑफ कंडक्ट आहेत हे बुद्धाने सांगितलं आणि नेमकं आपण ते नाकारलं. आपल्या देशात काही वर्षापूर्वी पंडित जवाहरलाल नेहरूंनी या पंचशिलाचा आग्रह धरला होता, परंतु ते पंचशील खऱ्या अर्थानं बुद्ध तत्त्वज्ञानाशी त्यांनी त्याची फारकत केली आणि आपण पाहतोय की देशाचा विचार हा बुद्धाचा परिणाम होण्याऐवजी तो बुद्धाच्या विरुद्धच वागत राहिला.
बरं, म्हणजे प्रत्येकाने आपल्या आचरणामध्ये बुद्धांचा जर विचार केला तर स्वतःची तर प्रगती होईलच, परंतु संपूर्ण समाजाची आणि पर्यायाने देशाची सुद्धा प्रगती होऊ शकते.
या बाबतीत बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य सांगतो. बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं की मी या देशाला बौद्धमय करीन. बौद्धमय करीन याचा अर्थ त्यांनी प्रत्येक माणसाने बौद्ध धर्माचा स्वीकार केला पाहिजे असं नाही, परंतु प्रत्येक माणसानं बौद्ध तत्त्वज्ञान किंवा नीतिमत्ता ज्याला आपण म्हणतो, या नीतिमत्तेचं जर उल्लंघन जर केलं नाही तर खऱ्या अर्थाने सगळा माणूस बौद्ध होईल, विचाराने बौद्ध होईल आणि तो विचाराने बौद्ध झाला तरच या देशाची प्रगती होईल असं मला आज ठामपणे सांगायचं आहे.
बरं, आता आपण हा जो बुद्ध विचार म्हणत आहोत तो वैश्विकता आणि समकालीनता ही नेमकी कशात आहे असं आपल्याला वाटतं?
वैश्विक आणि समकालीनता म्हणायचा आता आपण पाहिलं की बुद्धानं या देशाला लोकशाही शिकवली. लोकशाहीचा मूळ विचारक हा बुद्ध आहे. आज आपण ज्याला लोकप्रतिनिधी म्हणतो, ही लोकप्रतिनिधी नावाची जी संकल्पना आहे ही बुद्धाच्या काळापासून आहे आणि ही लोकप्रतिनिधी संकल्पना बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये घेतली, आपल्या ज्याला आपण राज्यपद्धती म्हणतो त्याच्यात घेतली आणि त्यामुळे आज बाबासाहेबांनी दिलेली जी लोकशाही, ही लोकशाही जगभर एक वैश्विकता तिला झालेली आहे आणि जगात लोकशाहीशिवाय दुसरा कुठलाच मार्ग नाही. सगळे देश लोकशाहीवादीच आहेत. काही काही कमी प्रमाणात त्यांना लोकशाहीचा ते कधी उल्लेख त्यांचा कमी जास्त असतो, परंतु ही वैश्विकता म्हणजे बाबासाहेबांनी दिलेली राजकीय लोकशाही, सामाजिक लोकशाही, आर्थिक लोकशाही यालाच आपण वैश्विकता म्हणू शकतो.
बरोबर आहे. आज आपण म्हणतो की ग्लोबलायझेशनमुळे संपूर्ण जग जवळ आलेलं आहे, त्याच्यातलं अंतर कमी झालेलं आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आंतरराष्ट्रीय पातळीवर जर बघितलं तर एक वाढता चंगळवाद आपल्याला दिसून येतो किंवा असहिष्णुता ही वाढीस लागलेली असं दिसतं. तर हे सगळं रोखण्यासाठी बुद्ध विचार कसे काय मार्गदर्शक ठरू शकतात?
चंगळवाद हा जो निर्माण झाला आहे त्याचं एक मुख्य कारण की आपण बुद्धाने जे सांगितलं त्याच्या नेमकं विरुद्ध गेलो म्हणून. बुद्धाने तर म्हणजे भिक्षूंनासुद्धा किती वस्तू घ्याव्या, काय करावं हे त्यांनी सांगितलं आहे. लोकांनी अशा प्रकारे जे दुसऱ्याची प्रॉपर्टी असेल ती ती गिळंकृत करणं आणि एकदा का आपला हा प्रभाव सुरू झाला की आपण काहीतरी मिळवायचं आहे आणि मिळवता मिळवता मग ते मिळालेलं जे असेल वाम मार्गाने मिळवलं असेल मग त्यातून चंगळवाद सुरू होतो. चंगळवाद हा आपण स्वतःच्या घामाने मिळवलेल्या याच्यावर होत नाही, तर आपण वाममार्गाने जो मिळवतो, जी संपत्ती असेल, सत्ता असेल, कोणती काही असेल, ही सत्ता किंवा संपत्ती ही वाम मार्गाने मिळवली की त्याचा चंगळवाद सुरू होतो आणि बुद्धाने नेमकं या चंगळवादाला विरोध केला, म्हणजे नीतिमत्तेचा त्याने आग्रह धरला.
बरं, म्हणजे अगदी अल्पसंतुष्ट असं नाही, परंतु मला जे मिळतंय माझ्या नशिबाने आहे, माझ्या कर्मानी किंवा माझ्या कष्टाने मला जी काही संपत्ती मिळते त्यामध्ये जर समाधान मानलं तर मला वाटतं या सगळ्या गोष्टींपासून एकूणच मानवजातीचं कल्याण आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर.
परंतु आपलं भारतीय संविधान जे आहे ते एक सर्वश्रेष्ठ संविधान असं मानलं जातं, तर या संविधानाच्या जडणघडणीमध्ये बुद्ध विचारांचा कसा काय हातभार लागला?
पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही की बाबासाहेबांनी बुद्ध धर्माचा आयुष्याच्या सकाळी त्यांनी स्वीकार केले, म्हणजे एक प्रकारे मानसिकता त्यांनी स्वीकारली होती. ज्यावेळेला त्यांनी मॅट्रिक पास झाले तेव्हा त्यांना जे पुस्तक देण्यात आलं होतं ते बुद्धचरित्र होतं, केळुसकर गुरुजींचं पुस्तक होतं. आणि त्यावेळेपासून त्यांनी ठरवलं होतं, मनोमन ठरवलं होतं की मला या देशामध्ये बौद्ध धर्म तथागताला पुन्हा आणायचं आहे. आणि त्यांनी जे सगळे कार्यक्रम घेतले ते सगळे कार्यक्रम यासाठी. बुद्ध तत्व म्हणजे काय? बुद्ध तत्व म्हणजे समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व. त्यांचे सगळे जे लढे होते, मग तो महाडचा असेल, काळीरामचा असेल किंवा सगळे जे लढे होते हे समतेसाठी, सत्य 14 तळाचं म्हणजे पाण्याचा हे जे सगळे लढे आहेत ते सगळे लढे त्यांचे जे आहेत ते समता, स्वातंत्र्य, बंधुत्व यासाठीच होते.
किंवा चवदार तळ्याचा असो.
आणि हे समता, स्वातंत्र्य, बंधुत्व त्यांनी लढे तर केलेच, त्यानंतर त्यांना जेव्हा संधी मिळाली देशाचे संविधान लिहायचं तेव्हा त्यांनी तथागताचा कुठेही उल्लेख केला नाही. किंबहुना त्यांनी जे पहिले जे सगळे कार्यक्रम केले ह्या कार्यक्रमाच्या वेळेस त्यांनी तथागताचा कुठे उल्लेख केला नाही, ते कार्यक्रम केले आणि संविधान लिहिली. त्या संविधान लिहिते वेळेस देखील तथागताचा उल्लेख करत केला नाही. त्यांना तथागताचा जो विचार होता, बुद्धाचा जो विचार होता तो त्यांनी त्या संविधानामध्ये आणला. जर त्यांनी तो बुद्धाचा विचार म्हणून आणला असता तर त्यांच्याबरोबर जे 201 लोक बाकीचे जे सदस्य होते संविधान समितीचे यांनी कडाडून विरोध केला असता, कारण ते बुद्धाचे विरोधक होते, त्यांनी विरोध केला असता. आणि बाबासाहेबांनी म्हणून अगदी शहाणपणानं त्यांनी कुठल्याही प्रकारे बुद्धाचा विचार न घेता त्यांनी ही जी लोकशाही आणली, लोकशाहीतले सगळे जे आपण संविधानातले जे सगळे कलमं आहेत, मग ते कलमं स्त्रियांच्या बद्दल असत की कोणाचे, सगळी कलमं ही बुद्ध तत्वाशी जागरूक झालेली आहेत.
बरं, धन्यवाद पवार साहेब, आपण आज इथे आलात आणि बुद्ध विचारांवर हा जो प्रकाश टाकलात त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
जय भीम.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नागरिकांशी संवाद साधणाऱ्या मन की बात कार्यक्रमाचा 20वा भाग उद्या सकाळी 11 वाजता आकाशवाणीवरून प्रसारित होणार आहे. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सर्व केंद्रांवर, FM आणि विविध भारतीच्या केंद्रांवर प्रसारित होणार आहे. तसंच दूरदर्शनवरही हा कार्यक्रम प्रसारित होणार आहे. केंद्रातल्या भाजपा प्रणित सरकारला 2 वर्ष पूर्ण झाली. या 2 वर्षात सरकारनं काय कामगिरी केली आहे ते लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करण्याकरता पक्षातर्फे आज नवी दिल्लीत एका राष्ट्रीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. पक्षातर्फे पूर्ण महिनाभर हे प्रशिक्षण अभियान राबवलं जाणार आहे. पक्षाध्यक्ष अमित शहा यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्री आणि प्रवक्ते यांनी या कार्यशाळेत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं.
डाळींच्या किमती नियंत्रणात राहण्यासाठी राज्य सरकारांनी मूल्यवर्धित कर आणि बाजार शुल्कासारखे स्थानिक कर लावू नयेत आणि डाळीचा योग्य पुरवठा होण्याकरता साठेबाजांवर अतिशय कठोर कारवाई करावी असे निर्देश केंद्रीय अन्नमंत्री रामविलास पासवान यांनी आज दिले. नवी दिल्लीत राज्यांच्या अन्नमंत्र्यांबरोबर झालेल्या बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. डाळी वगळता खाद्यतेल, साखर, बटाटे आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचे भाव बऱ्याच प्रमाणात स्थिर आहेत. मागणी आणि पुरवठा यांच्यात तफावत असल्यानं डाळींचे भाव मात्र वाढत असल्याचं ते म्हणाले. डाळींचा अतिरिक्त साठा 1,05,000 टनांवरून 9 लाख टन करण्याची विभागीय समितीची शिफारस सरकार विचारात घेईल. डाळीचे आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचे भाव नियंत्रणात राहण्याकरता राज्यांनी त्यांच्या स्वतःचा मूल्य स्थिरीकरण निधी स्थापन करावा अशी सूचनाही पासवान यांनी केली आहे. उत्पादन, मागणी आणि किमतीतली वाढ याबाबतची योग्य माहिती जाणून घेण्यासाठी एखाद्या खाजगी संस्थेला काम देण्याचा सरकार विचार करत आहे असंही ते म्हणाले. देशाचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची आज पुण्यतिथी. नवी दिल्लीतल्या वीरभूमी या राजीव गांधी यांच्या स्मृतीस्थळावर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यासह काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी आदरांजली वाहिली. तत्वांना तिलांजली देऊन मिळवलेला विजय फार काळ टिकत नाही. आपण जर तत्वांशी एकनिष्ठ राहिलो तर कोणताही पराभव चिरस्थायी स्वरूपाचा नसतो असं सोनिया गांधी यांनी यावेळी सांगितलं. नुकत्याच झालेल्या आसाम, केरळ, पश्चिम बंगाल आणि तामिळनाडू काँग्रेसला स्वीकाराव्या लागलेल्या पराभवानंतर कार्यकर्त्यांचं मनोधैर्य उंचावण्याकरता त्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. राजीव गांधी यांचा स्मृतिदिन दहशतवाद विरोधी दिवस म्हणूनही पाळण्यात येतो. मुंबईच्या काँग्रेस मुख्यालयात मुंबई प्रदेशाध्यक्ष संजय निरुपम यांनी राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी दहशतवाद विरोधी लढ्याची प्रतिज्ञा करण्यात आली. पुण्यातल्या प्रियांका महिला उद्योग समूहाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या राजीव गांधी कलागौरव पुरस्कारासाठी यंदा अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांची निवड करण्यात आली आहे. आज त्यांना माजी मंत्री पतंगराव कदम यांच्या हस्ते पुण्यात हा पुरस्कार देण्यात आला. स्मृतिचिन्ह, शाल आणि रोख रक्कम असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा जिल्ह्यातल्या दुर्गमुल्ला परिसरात लष्कर आणि पोलिसांच्या संयुक्त कारवाईत 5 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. श्रीनगरपासून 80 किलोमीटर उत्तरेला असणाऱ्या या भागात गेले काही तास दहशतवाद्यांशी चकमक सुरू होती. ही चकमक आता संपली असून 2 जवान जखमी झाल्याचं वृत्त आहे.
शिक्षण संस्थांनी शिक्षकांच्या मदतीनं विद्यार्थ्यांमध्ये मानवहिताची जोपासना करणारी संस्कृती रुजवावी आणि विद्यार्थ्यांच्या कल्याणाला प्राधान्य द्यावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. नागपुरात भारतीय विद्याभवन शाळेच्या भगवानदास पुरोहित सभागृहाचं तसंच संस्थेच्या वतीनं आयोजित राष्ट्रीय एकात्मिक शिबिराचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. युवा शक्तीच्या माध्यमातून मानवजातीचा विकास घडावा यासाठी विद्यार्थ्यांवरील संस्कार महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात असं प्रतिपादन मुख्यमंत्र्यांनी या कार्यक्रमात केलं. या उद्घाटन समारंभाला ऊर्जामंत्री तसंच नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, भारतीय विद्याभवनचे विश्वस्त बनवारीलाल पुरोहित उपस्थित होते. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ अर्थात BCCIच्या अध्यक्षपदी अनुराग ठाकूर यांची निवड आता जवळपास निश्चित झाली आहे. याविषयीची अधिकृत घोषणा उद्या होईल. शशांक मनोहर यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानं हे पद रिकामं झालं होतं. ठाकूर यांच्या विरोधात कुणीच उमेदवारी दाखल न केल्यानं त्यांची निवड आता बिनविरोधच होणार आहे. रोनू चक्रीवादळ उत्तर पूर्व दिशेनं बंगालच्या खाडीकडे सरकत आहे. त्यामुळे या चक्रीवादळाचा ओदिशाला बसणारा फटका काहीसा टळला आहे. आज हे चक्रीवादळ बांगलादेशच्या किनारपट्टीजवळ पोहोचलं. वादळाची तीव्रता कमी असली तरी 20 जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. बांगलादेशात सध्या पाऊस सुरू असून उद्यापर्यंत वादळाची तीव्रता आणखी कमी होईल असं समजतं. दक्षिण आसाम, मणिपूर, त्रिपुरा आणि काही भागात पावसाची शक्यता आहे. आंध्र प्रदेश, ओदिशा आणि पश्चिम बंगालच्या मच्छीमारांनी येत्या 36 तासात समुद्रात जाऊ नये असा इशारा देण्यात आला आहे. विशाखापट्टणममध्ये देण्यात आलेला सतर्कतेचा इशारा मागे घेण्यात आला आहे. या चक्रीवादळामुळे आंध्र प्रदेशातील कृष्णा, पूर्व गोदावरी, विशाखापट्टणम जिल्ह्यांना 2 दिवसांपासून पावसानं झोडपलं आहे. यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. देशातल्या उत्तर भागासह बहुतांश राज्यांना वाढत्या तापमानाचा फटका बसत आहे. मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेशात उष्णतेचा कहर आहे. हवामान विभागानं राजस्थान, मध्य प्रदेशचा काही भाग तसंच राज्यात विदर्भात रेड अलर्ट जारी केला आहे. तापमानाचा पारा वाढत असल्यानं आणि उष्माघाताचं प्रमाण वाढत आहे. दुपारी उन्हाच्या वेळी कामाशिवाय बाहेर पडू नये असं आवाहन करण्यात आलं आहे. देशाच्या बहुतांश भागात 43 ते 49 अंश सेल्सिअस इतकं तापमान असून भीषण गरमीचा परिणाम तिथल्या जनजीवनावर झाला आहे. उष्माघातामुळे तेलंगणामध्ये आतापर्यंत 309 जणांचा मृत्यू झाला. राज्यामध्ये कोकण आणि मराठवाड्याच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. सर्वात जास्त तापमान नागपूर इथं 45.6 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. हवामान. येत्या 36 तासात कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात उर्वरित राज्यातील हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. 22 ते 24 मे पर्यंत विदर्भात तीव्र उष्णतेची लाट राहण्याची शक्यता आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 35, किमान 29, नागपूर 47 आणि 30, पुणे 35 आणि 25, औरंगाबाद 40 आणि 26, नाशिक 36 आणि 25, कोल्हापूर 34 आणि 25, रत्नागिरी 34 आणि 29, सोलापूर 41 आणि 26 आणि अमरावती कमाल 44 आणि किमान 29 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशसुरक्षेचे सगळे उपाय सरकारनं योजले असून सर्व जाती धर्माचे लोक दहशतवाद विरोधात लढतील, राजनाथ सिंग. आज बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं राज्यात सर्वत्र भगवान बुद्धांना वंदन करण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरून मन की बात कार्यक्रमाद्वारे साधणार जनतेशी संवाद. डाळींच्या दर नियंत्रणासाठी डाळीवर मूल्यवर्धित कर आणि बाजार शुल्कासारखे स्थानिक कर लावू नयेत, केंद्रीय अन्नमंत्र्यांकडून राज्यांना निर्देश. जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा जिल्ह्यात लष्कर आणि पोलिसांच्या संयुक्त कारवाईत 5 दहशतवाद्यांना कंठस्नान. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अध्यक्षपदी अनुराग ठाकूर यांची बिनविरोध निवड. रोनू चक्रवादळाचा ओदिशाला बसणारा तडाखा टळला, मात्र वादळ बांगलादेशात थडकलं, 20 जणांचा मृत्यू. आणि देशात काही राज्यात रेड अलर्ट कायम. विदर्भात उद्यापासून 3 दिवस तीव्र उष्णतेची तर कोकणात पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूयात उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.